मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अधिकाऱ्यांना तंबी दिली आहे. रस्ते दुरुस्ती कामात यावेळी कामचुकारपणा केल्यास संबंधितांवर FIR दाखल करा. कल्याण भिवंडी महामार्ग बैठकीत शिंदेंनी खडसावलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतो. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, नेमकं काय?
मार्ग जो आहे त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, अनेक रस्त्याची कामं बाकी आहेत आणि त्याच्यामुळे या रस्त्यात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होताना दिसत आहे आणि त्याचा एक ॲक्शन मोडवरती मुख्यमंत्री आलेत असं बोलू शकतो. कालच त्या संदर्भात निर्देश दिले होते आणि आज त्या संदर्भातली एक बैठक सह्याद्री अतिथीगृह सुरू आहे. संबंधित अधिकारी तिथे पोहोचलेले आहेत आणि यावेळी मुख्यमंत्र्यांना अधिकाऱ्यांना तंबी दिलेली आहे. जर कोणी याच्यामध्ये कामचुकार केला तर त्याच्यावरती डायरेक्ट FIR केली जाईल असं एक तंबीच त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचं म्हणजे तातडीने काम सुरू करा, rapid quick centre hardware with M60 ह्याचा वापर करा, ही एक महत्वाची त्यांनी सूचना केलेली आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे हे काम करत असताना कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही पाहिजे, कुठेही प्रवाशांना त्रास झाला नाही पाहिजे, पर्यायी मार्ग जे आहे ते शोधून ठेवा, असे अनेक सूचना मुख्यमंत्री यांनी केलेल्या आहेत.
निश्चित, अगदी कपिल, अगदी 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 धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee 24 taas.